मार्गशीर्ष महिन्याचा विशेष महत्त्व. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिना अत्यंत पवित्र मानला जातो. भगवान श्रीकृष्ण यांनी गीतेत म्हटले आहे, मासाना मार्गशीर्षोहम, म्हणजेच मासांमध्ये मी मार्गशीर्ष आहे. या महिन्यात केलेली उपासना, व्रत आणि दानधर्म याचे विशेष फळ मिळते. सौभाग्य, सुख, समृद्धी आणि कौटुंबिक आनंदासाठी मार्गशीर्ष गुरुवार महिलांसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. पहिल्या मार्गशीर्ष गुरुवारी काही खास परंपरा आणि विधी केल्यास स्त्रियांना सौभाग्याचा आशीर्वाद मिळतो. घरात सुख, समृद्धी नांदते आणि मन शांती प्राप्त होते. मार्गशीर्ष पहिला गुरुवार विशेष विधी आणि पूजा पद्धती. 1. दिवसाची सुरुवात कशी करावी? मार्गशीर्ष गुरुवारी पहाटे उठून स्नान करून मन व शरीर शुद्ध करावे. स्नानासाठी पवित्र जल, उदा गंगा जल, पाण्यात मिसळावे. स्नानानंतर स्वच्छ पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाची वस्त्रे परिधान करावी. 2. घर स्वच्छता आणि रांगोळीचे महत्त्व. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराची स्वच्छता करून तेथे ताज्या फुलांचे तोरण बांधावे. घरासमोर सुंदर रांगोळी काढावी. पिवळा आणि पांढरा रंग रांगोळीत वापरल्यास शुभ फल प्राप्त होतो. घरातील पूजेच्या ठिकाणी तुळशी वृंदावनाच्या आसपास दीप लावावा. 3. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी पूजन. पूजेच्या ठिकाणी भगवान विष्णू व देवी लक्ष्मी यांची मूर्ती किंवा फोटो ठेवा. पिवळ्या फुलांनी पूजा सजवा. पूजेसाठी तुपाचा दिवा, गंध, हलदी, कुंकू आणि नैवेद्य ठेवावा. भगवान विष्णूंचे ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप 11 वेळा करावा. देवी लक्ष्मीच्या पूजेसाठी श्री सूक्त किंवा लक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. 4. व्रत कथा वाचन. मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी व्रत कथा ऐकणे किंवा वाचणे अनिवार्य आहे. या कथेतून भक्तांना धार्मिक प्रेरणा आणि सौख्याचा मार्ग कळतो. व्रत कथा वाचताना पती, कुटुंब आणि मुलांसाठी प्रार्थना करा. 5. तुळशीचे पूजन. तुळशीला हिंदू धर्मात अत्यंत पूजनीय मानले जाते. तुळशी वृंदावनात दिवा लावून पूजन करावे. तुळशीसमोर गंध, अक्षता, पिवळ्या फुलांची माळ अर्पण करावी. ओम तुलसी नमः या मंत्राचा जप करावा. 6. पिवळ्या रंगाचा नैवेद्य. गुरुवारी पिवळ्या रंगाच्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. पिवळा शिरा, पायस, केळी किंवा पिवळा भात तयार करून भगवान विष्णू व देवी लक्ष्मीला अर्पण करावे. प्रसाद घरातील प्रत्येक सदस्याला वितरित करावा. 7. दानधर्म. या दिवशी दानाचे विशेष महत्त्व आहे. गरजूंना पिवळ्या वस्त्रांचा किंवा पिवळ्या अन्नधान्याचा, जसे की गहू, डाळी दान करावे.
वडीलधाऱ्या व्यक्तींना किंवा ब्राह्मणांना भोजन देऊन त्यांचा आशीर्वाद घ्यावा. व्रताचे फायदे. मार्गशीर्ष गुरुवारी उपवास किंवा व्रत केल्याने अनेक फायदे होतात. सौभाग्य. स्त्रियांसाठी व्रत केल्याने पतीचे आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभते. कौटुंबिक शांती. घरात प्रेम, आनंद आणि एकोपा वाढतो. समृद्धी. आर्थिक स्थिती सुधारते आणि सुख समृद्धी नांदते. विवाहातील अडथळे दूर होतात. जर मुलींच्या लग्नाला विलंब होत असेल तर हे व्रत केल्याने योग्य जोडीदार प्राप्त होतो. आध्यात्मिक प्रगती. मन शांती मिळते आणि आत्मविश्वास वाढतो. मार्गशीर्ष गुरुवारी पाळायची काही विशेष काळजी. या दिवशी कोणालाही कठोर शब्द बोलू नका. नकारात्मक गोष्टी टाळा. शुद्ध शाकाहारी आहार घ्या. शक्य असल्यास उपवास ठेवा किंवा फळाहार करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.